उल्हासनगर 4 येथील तक्षशिला महाविद्यालयाच्या वतीने क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रीडा महोत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष पूजनीय डॉक्टर भदंती एन आनंद महाथेरी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून क्रीडा महोत्सवाला सुरुवात करून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी खेळाडूंना खेळाची शपथ देण्यात आली होती. त्यामुळे सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्यात उत्साह संचारला होता. तसेच पूजनीय डॉक्टर भदंती एन आनंद महारेठी यांनी मार्गदर्शन देखील केले. लहान मुलाच्या आयुष्यात खेळाचे अनन्य साधारण महत्व आहे. पूर्वीच्या काळी लंगडी, खो खो, हुतुतू, लपंडाव असे अनेक मैदानी खेळ खेळले जात होते. त्यामुळे शरीराला भरपूर व्यायाम मिळायचा. रक्त अभिसरण क्रिया मजबूत होऊन ताजे टवटवीत वाटायचे. एकमेकांशी खेळल्यामुळे एकमेकांना समजून घेण्याची, पटवून घेण्याची भावना खेळाडूंच्या वृत्तीमध्ये मिळत होती. आजच्या काळात मुलांचे खेळ हे घडलेले आहेत ते वेगळ्याच पद्धतीवरती. टीव्हीवर video game, computer, online game, car race, PUBG खेळ मुले इथे बसून खेळतात. अशा प्रकारच्या खेळामध्ये मुलांना कोणाचीही सोबत लागत नाही. त्यामुळे एकलकोंडेपणा वाढत आहे. मुलांच्या मैत्रीचे संबंध एकमेकांशी निर्माण होत नाही, व्यायामही होत नाही, म्हणून शरीराची वाढ देखील होत नाही आणि त्याचा परिणाम आरोग्यावरती होतो, असे त्यांनी सांगितले. आवश्यक त्या हालचाली आवश्यक त्या वेळेमध्ये घडल्या पाहिजे, तरच माणसाचा आत्मविश्वास आणि संघर्ष हा वाढत असतो. निरोगी माणसात प्रतिकारशक्ती वाढते, म्हणून खेळ आरोग्यासाठी आवश्यक असतात. बुद्धी चपळता अशा खेळामधून वाढत असली तरी शारीरिक हानी मात्र या आत्ताच्या खेळामुळे जास्त प्रमाणात होत आहे. त्यामुळे नवीन पिढीने बैठे खेळ आणि मैदानी खेळ यांचा समन्वय साधूनच आपले आरोग्य सांभाळले पाहिजे. खेळ माणसाची मूलभूत गरज आहे, कारण खेळामुळे शरीर व मन प्रसन्न होते. तसेच या वेळेत विविध सोसायटीचे महासचिव राजेश वानखेडे, कोषाध्यक्ष VT Wankhede, उपाध्यक्ष DB Ingale, सचिव राजेश वानखेडे, संचालक सुबोध गोंडाने, मुख्याध्यापिका विद्या भरसाकळे, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सरोज भालेराव, भारती देवरे, पर्यवेक्षिका माधुरी जाधव, सूत्रसंचलन आदिनाथ खाडे, सावाखंडे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या क्रीडा महोत्सवात बहुसंख्येने उपस्थित झाले होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी कृष्णा महाले, उल्हासनगर.
त्याप्रमाणे यावर्षीही महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे संचलित तक्षशिला विद्यालय प्राथमिक मराठी, प्राथमिक इंग्रजी विभाग, junior college, arts, commerce, science यांचा संयुक्त आज वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि आम्ही या वार्षिक क्रीडा महोत्सवामध्ये सांघिक खेळ, कबड्डी, खो खो आणि वैयक्तिक खेळसुद्धा आम्ही घेतो. यात विविध स्पर्धा पार पाडत असताना सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग कसा होईल, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव कसा मिळेल आणि आता त्यांची ही शारीरिक क्षमता आहे ती वाढवण्यासाठी सर्व शिक्षक खूप प्रयत्न करत असतात. आणि माझ्या या सर्व शिक्षकांच्या प्रयत्नाच्या वतीने आजचा हा वार्षिक क्रीडा महोत्सव खूप छान पार पडला असंच मी म्हणेल. आणि वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी आमच्या संस्थेचे अध्यक्ष पूजनीय भदंत एन आनंद महाथेरो हेही आले होते, त्याबद्दल त्यांचे आभार. Dominic sir, Shashikant Pal sir, Shashikant sir यांचेही आभार. दोन्ही माध्यमांच्या या मुख्याध्यापिका भारती मॅडम, भालेराव मॅडम यांचेही आभार. खूप छानसं आम्हाला सहकार्य असतं आणि आम्हाला आज पाहुणे अवेलेबल करून दिले आणि हा खूप छानसा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी संस्थेचे सभासद गोंडाणे साहेब यांचं देखील फार मोलाचं कार्य आहे आणि आम्हाला मार्गदर्शन लाभले, त्याबद्दल सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे हार्दिक हार्दिक आभार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आज महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या प्रणित तक्षशिला विद्यालय माध्यमिक प्राथमिक विभाग इंग्रजी माध्यम या सर्वांचेच क्रीडा महोत्सव सुरू होत आहेत आणि या क्रीडा महोत्सवात सगळ्याच अगदी खिलाडू वृत्तीने विद्यार्थी खेळत आहेत. सगळे शिक्षक त्यांना योग्य मार्गदर्शन करतायत. आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर रीतीने सुरू झालेला आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही हे सांगतो की आपल्या आयुष्यामध्ये खिलाडू वृत्ती फार महत्त्वाची आहे. खेळाच्या माध्यमातून ती आपण विकसित करत असतो. सगळ्यांना पुन्हा एकदा या क्रीडा महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.